तर मित्रांनो, दुपारच्या वेळेला आलेलो आहे आपण या ठिकाणी. तर या ठिकाणी कुलूप लागलेलं आहे. संध्याकाळी चारच्या नंतर हे ओपन होतं. तर आतमधलं तुम्ही ते शिवलिंग पाहू शकता. मंदिराच्या बाहेर आल्यानंतर या ठिकाणी या बोट्स आपल्याला दिसतात आणि हे तलाव आपल्याला दिसतं. तर या ठिकाणी बोटिंग चालते. मराठा साम्राज्याच्या विस्तारात महत्त्वाची भूमिका बजावणारे आक्रमक योद्धा पिलाजीराव जाधव यांचं हे स्मारक आपल्याला समोर पाहायला मिळतं.
नमस्कार मित्रांनो, मी राहुल मुळे, स्वागत आहे तुमचं Rahlikhi यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, गेली बरेच दिवस मी गोव्यामध्ये होतो आणि जेवढे दिवस मी गोव्यामध्ये होतो शक्य तितके लोकेशन्स आपण कव्हर केलेले आहेत. तर मित्रांनो, सध्या मी आलोय पुण्यातील वाघोली शहरामध्ये. वाघोली शहरामध्ये एक प्राचीन मंदिर आहे आणि हे जे मंदिर आहे हे भगवान शिव यांना समर्पित आहे. पौराणिक कथा आणि काही आख्यायिकानुसार हे जे मंदिर आहे हे पांडवाच्या काळातील आहे असं सांगितलं जातं. एवढंच नव्हे तर मराठा साम्राज्याच्या विस्तारात महत्त्वाची भूमिका बजावणारे आक्रमक योद्धा पिलाजीराव जाधव यांची या ठिकाणी समाधी आहे. तर हेही आपण पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, त्या ठिकाणी निघूया. तर मित्रांनो, त्या ठिकाणी निघण्यापूर्वी आपल्याला एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, आपण या चॅनलवरती नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चला मित्रांनो, वेळ न घालवता त्या ठिकाणी निघूया.
तर मित्रांनो, आता आपण निघालोय मांजरीवरून. मांजरीवरून वाघोलीकडे जात असताना ही मुळा मुठा नदी आपल्याला पाहायला मिळते. पावसाळ्यामध्ये हा जो उजवीकडचा छोटा पूल आहे त्या पुलावरून देखील पाणी वाहताना आपल्याला दिसतं. सध्या पाऊस बंद आहे, त्यामुळे आता आपण त्या मंदिराकडे निघालेलो आहे. तर मित्रांनो, जवळपास नऊ ते दहा किलोमीटर प्रवास करून आपण या वाघेश्वर मंदिराजवळ पोहोचलेलो आहे. तर या ठिकाणी वाहनांची पार्किंग लावलेली आहे आणि समोर आपल्याला या वाघेश्वर मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार पाहायला मिळतं. तर आतमध्ये जाऊया. प्रवेशद्वाराच्या आतमध्ये आल्यानंतर डाव्या बाजूला हा जो एक आपल्याला बोर्ड दिसतो, तर त्या बोर्डवरती काय लिहिलेलं आहे थोडंसं पाहूया. कबुतरापासून सावधान.
तर त्याच्या खाली कबुतरापासून काय बचाव करायचा आणि त्याच्यापासून काय होतं हे लिहिलं गेलं आहे. या ठिकाणी एक शॉप आहे. या ठिकाणी एक बोर्ड आपल्याला पाहायला मिळतो, वाघोली विकास प्रतिष्ठान. तर मित्रांनो, आता आपण जातोय मंदिरात दिशेने. कार्तिक आम्हाला रस्ता दाखवते. हे आहे मंदिराचं कार्यालय. आता आलोय आपण मंदिराच्या प्रांगणामध्ये. तर या प्रांगणामध्ये एक छोटंसं मंदिर आहे, तर तिथे आता आपण जाऊया. या ठिकाणी आहेत नंदी महाराज, यांचं आपण दर्शन घेऊया सुरुवातीला. छोटासा दरवाजा आहे या मंदिराला, मंदिर देखील छोटंसं आहे. या ठिकाणी पण एक शिवलिंग आपल्याला पाहायला मिळतं, तर यांचंही आपण दर्शन घेऊया. दर्शन घेऊन थोडंसं पुढे आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी हे स्तंभ आपल्याला पाहायला मिळतात. आणि या ठिकाणी दोन भव्य अशा दीपमाळा आपल्याला या मंदिराच्या समोर पाहायला मिळतात. या दीपमाळाच्या बाजूलाच एक मोठंसं झाड आपल्याला दिसतं. बहरदार असं हे झाड आहे. ओम नमः शिवाय. तर समोर आपल्याला ही कमान दिसते आणि प्रसन्न असं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. तर या ठिकाणी एक बोर्ड लावलेला आहे, शिवलिंग पिंडावरती दूध दही वाहू नये. आणि या कमानीला लावलेली ही मोठी घंटा तुम्ही पाहू शकता. कार्तिकी थोडंसं हट्ट करते घंटा वाजवण्यासाठी, तर तिला घंटा वाजवायला देऊया.
तर आता आपण जातोय गाभाऱ्याच्या दिशेने. तर या ठिकाणी बसलेत आपले नंदी महाराज. अतिशय मोठी मूर्ती नंदी महाराजांची आहे. तर यांचंही आपण दर्शन घेऊया. तर पाहू शकता या मंदिराची रचना आणि कलाकृती किती छान प्रकारे साकारली आहे. या ठिकाणी आहेत श्री गणेशजी. मंदिराच्या उजव्या बाजूला ही गणेशजीची प्रसन्न मूर्ती आपल्याला पाहायला मिळते आणि डावीकडे या ठिकाणी बजरंगबली हनुमानाची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. या दोन्ही मूर्तीचं दर्शन घेऊन आपण या गाभाऱ्याच्या दरवाजासमोर उभा आहे. तर आतमध्ये जाऊया. आतमध्ये आल्यानंतर आपल्याला सुरुवातीला या कासवाचं दर्शन होतं. तर या मंदिरातील आतली बाजू आणि याची रचना तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे केलेली आहे. या मंदिराबद्दल सांगायचं झालं तर हे मंदिर महाराष्ट्रातील पुणे येथील वाघोली परिसरात भगवान शिव यांना समर्पित असलेले एक प्राचीन मंदिर आहे. हे मंदिर खूप जुनं असल्याचं मानलं जातं. कार्तिकी बघा कसं दर्शन घेते. तर मित्रांनो, दुपारची वेळ आहे आणि या ठिकाणी आपल्याला कुलूप लावलेलं दिसत आहे. संध्याकाळी चारच्या नंतर हे डोर ओपन केलं जातं. तर आतमध्ये तुम्ही शिवलिंग पाहू शकता. शिवलिंगाच्या अवतीभोवती फुलांची आरास घातलेली आहे आणि वरती कलशातून पाणी त्या शिवलिंगावरती पडताना आपल्याला दिसत आहे.
पौराणिक कथा आणि काही आख्यायिकेनुसार हे जे मंदिर आहे हे पांडवाच्या काळातील आहे असं मानलं जातं. आणि हे जे मंदिर आहे हे काळ्या बेसाल्टपासून बांधलेले आहे आणि त्याच्या भिंतींवर हिंदू देवी देवतांचे गुंतागुंतीचे कोरीवकाम आपल्याला पाहायला मिळते. हे मंदिर भगवान शंकराच्या भक्तांसाठी एक लोकप्रिय तीर्थस्थळ आहे. आणि या मंदिराच्या बाहेर असलेला हा तलाव संपूर्ण महाराष्ट्रातील पर्यटकांना आकर्षित करतो. तर थोडंसं आतमध्ये जाऊया आपण आणि पाहूया तिथे काय काय आहे. तर गेटमधून आतमध्ये आलेलो आहे आपण. तर या ठिकाणी पाहू शकता इथला परिसर. या ठिकाणी काही बोट्स आपल्याला दिसतात, तर तिकडे जाऊया. तर बदकाच्या आकाराची ही बोट आहे. दुपारची वेळ असल्याने या ठिकाणी आपल्याला कुणी दिसत नाही. संध्याकाळी या ठिकाणी फार गर्दी असते. तर इच्छुक पर्यटकांनी या ठिकाणी बोटिंगचा सुद्धा आनंद घेऊ शकतात. आणि या तलावाच्या बाजूलाच या बिल्डिंग्स आपल्याला पाहायला मिळतात. अतिशय सुंदर असं हे दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. तर मित्रांनो, या मंदिराला प्रदक्षिणा घालत असतानाच हे गोमुख आपल्याला दिसतं आणि या मंदिराच्या मागे या ठिकाणी काय थोडंसं वरती जाऊन पाहूया. या ठिकाणी पंढरपूरच्या वारीला जाणाऱ्या वारकरी संप्रदायाचा एक उत्तम नमुना म्हणजे एक चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. अतिशय प्रसन्न अशी ही मूर्ती आहे. यांच्याच बाजूला या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलींची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते.
तर पाहू शकता किती सुंदर असं हे चित्र रेखाटलं आहे. तर मित्रांनो, आता आपण आलोय थोडंसं मंदिराच्या बाहेर. तर या ठिकाणी एक छोटंसं पार्क आहे, नाना नानी पार्क. तर याचा बोर्ड थोडासा खराब झालेला दिसत आहे आपल्याला, तर जुना झालेला आहे त्याच्यामुळे ते खराब दिसतंय. तर या ठिकाणी देखील एक बोर्ड आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे. तर ते आहे पिलाजीराव जाधव यांचं स्मारक. तर या ठिकाणी थोडंसं काम चालू आहे, तर आपण एक छोट्याशा पायवाटेने त्या ठिकाणी जाऊया. तर मित्रांनो, या स्मारकासमोर आता आपण सध्या आलेलो आहे. तर या ठिकाणी छोटे छोटे चौथरे आपल्याला पाहायला मिळतात. स्वच्छता राखा, शांतता राखा. आणि इथला परिसर देखील तुम्ही पाहू शकता किती स्वच्छ आणि सुंदर आहे. तर मित्रांनो, हे आहे मराठा साम्राज्याच्या विस्तारात महत्त्वाची भूमिका बजावणारे आक्रमक योद्धा पिलाजीराव जाधव यांचं हे स्मारक. तर थोडंसं वरती जाऊन पाहूया. तर या ठिकाणी कुलूप लावलेलं आहे. तर शक्य तितकं आपण झूम करून पाहूया. तर आतमध्ये एक शिवलिंग आपल्याला पाहायला मिळतं आणि वरती तो कलश आणि मागे पिलाजीराव जाधव यांचं एक छोटंसं पुतळा आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी एक बोर्ड पण लावलेला आहे, श्रीमंत सुभेदार पिलाजीराव जाधव यांची समाधी. तर या ठिकाणी देखील एक समाधी आहे, श्री सद्गुरू रामेश्वर शास्त्री यांची या ठिकाणी समाधी आहे. तर या गेटला देखील कुलूप आहे. तर शक्य तितकं आपण वरून हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे.
तर मित्रांनो, हे मंदिर आपण पाहिलं आणि या मंदिराबद्दल आपण माहिती जाणून घेतली. तर मित्रांनो, एकंदरीत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि या संदर्भातील व्हिडिओ पाहण्यासाठी Rahlikhi YouTube channel subscribe करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, व्हिडिओला या ठिकाणीच थांबूया. तर भेटूया पुन्हा एकदा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.